नाही
दुखतं का?
नाही झालं ना आता
तुला दुखत होतं म्हणून काढलं ना आपण.
गच्ची बैस बावड्या. गप गप. त्यांना
अरे तू रडला का हात हलतो बरं का दादू.
नाही लावायची नाही आपल्याला. हा दम म्हणा मॅडम, दम म्हणा.
एकदम दमाने बघ, तुला कळणार पण नाही.
हा.
अरे किती स्ट्रॉंग बॉय तू, असं रडतो.
बघ ते काय म्हणते ते. नाही नाही, काही नाही झालं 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 ना तिथे बघ. अरे काढून टाकू, काढून टाकू.
चल चल, पलीकडे बस, मी आहे इथं बसलेलो. झाली लावायची नाही झाली.
अरे लावायची नाही ना आपल्याला.
लावली मॅडम किती वेळ झाला मॅडम लावली.
नाही नाही, काढून टाकायचं. ते पाय दादा
शांत बस ना.
झाली.
झाली लावायची बघ. पैठण तालुक्यामधील केकत जळगाव आमचं एक गाव आहे, 5000 वस्तीचं. त्या गावामध्ये काल दिनांक 17 ऑगस्टला शाळेमध्ये सकाळी ज्या मुलांना बिस्किट वाटप झाली, त्या बिस्किटामधून 296 पैकी 181 मुलाला विष बाधा झाली. आपल्या पाचोडच्या RS ला सगळ्या मुलांची नोंद आहे. काल दिवसभर सर्व आई वडील पालक मंडळी सगळे दवाखान्यात होते. डॉक्टरला बोलून टीम देखील दिल्या. पण असं दुर्दैव झालं की काल आज रात्रीमधील त्याच्या बऱ्याच आज संभाजीनगर येथे चिकलठाणे दवाखान्यामध्ये 10 मुलांना आम्ही आणले, त्यांची प्रकृती चिंताजनक झाली. माझी विनंती आहे प्रशासनाला की आपण हे जो झालेला प्रकार आहे याच्याकडे लक्ष द्या. या मुलाच्या प्रकृती अन्यथा जर काही झालं या मुलाला, त्यांच्या आई वडिलांचा आक्रोश बघा, तुम्ही कोणी इथं बघायला नाही. माझी विनंती आहे केसरकर साहेबांना, आपण शिक्षण मंत्री आहात साहेब, एक सुद्धा लक्ष द्या ना आमच्या मुलाकडे. 181 लोकांचे मुलाचे जीव गेल्यावर बोलता का? आम्ही काय करायचं? मी गावाच्या वतीने सांगायला लागलो साहेब, आम्हाला तिथे रडायला माणसं नाही राहिले. बिस्किट कोणते खाऊ घातले, काय 8 दिवसाचे बिस्किट खाऊ घातलेत, शिळे बिस्किट ते पोरांना नरम झाले बिस्किट खाऊ घातले. आम्ही काय करायचं? सगळ्या मुलाचा आई वडिलाचा आक्रोश बघा, कशी परिस्थिती आहे या लोकांची. आज इथं आलेले आहेत, इथं बघा, इथं सुद्धा मुलाची परिस्थिती बेकार झाली आहे. आणखीन गावाकडनं काही लोक यायला लागले. आम्ही पूर्ण शेतीवर अवलंबून लोक आहोत, पूर्ण शेतामधलं काम करून हे बघावं लागत. आम्ही रात्रभर गावामध्ये जागून राहिलो, गावामध्ये टीम पाठवली, तिथे एक एक गोळी देऊन पेशंट डॉक्टर लोक पाठवून देऊ, रेफर करून राहिले. एक एकदा त्या मुलाला कोणाला गाड्या आहेत. आम्ही पाचोडला सन्माननीय भुमरे साहेबाला फोन करून त्यांनी आम्हाला गाड्या उपलब्ध करून दिल्या. कोणाजवळ गाडी नाही तर ते आम्हाला गाड्या दिल्या. कोणाजवळ गाडीला तिकिटाला पैसे नाही, दवाखान्याला नाही, 200 200-250 रुपये रोजाना रोजाना जाणारे लोक आहेत साहेब हे. आणि या मुलाची अशी परिस्थिती झाली, या मुलाला बघायला कोण नाही राहिलं. तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या, नाही अन्यथा या मुलाचं जर बरं वाईट झालं साहेब तर गाव उद्या शाळेला बंद करणार आहे. आणि या मुलाचं काही जर झालं, याला जबाबदार साहेब शासन तुम्ही राहणार आहे.
याला जबाबदार कोण आहे?
याला शासनाने आमचं विनंती आहे शासनाला, याला पूर्ण जबाबदार तुम्ही राहणार आहे. आमची एवढी विनंती आहे, तुम्ही येऊन बघा या मुलाची काय परिस्थिती आहे. तर माझं नाव भीमराव नानासाहेब थोरे, मी माजी सरपंच केकत जळगावचा.
काय नाव आपलं?
रडत असते का ही बाकीचे पोरं पण?
पलीकडची एक मुलगी आहे.
कुठून आला तर नेमकं काय झालेलं आहे?
हो, आमच्या केकत जळगावमध्ये काल दिनांक 17
एकच मिनिटात सगळं व्यवस्थित सांगा.
केकत जळगाव, पैठण तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आमच्या गावामध्ये काल दुर्दैवी घटना झालेली आहे. शाळेमध्ये आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये वीजबाधा झालेला आहे. 296 मुलापैकी 293 मुलापैकी 181 मुलाला वीजबाधा झालेली आहे. पूर्ण मुलं काल पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले होते. पूर्ण पालक मंडळी काल पूर्ण गाव तिथं पाचोडमध्ये होतं आमचं. पण रात्रीच्याला मुलाच्या प्रकृती खूप चिंताजनक वाढल्यामुळं तिथल्या डॉक्टर साहेबांनी आज रेफर करून संभाजीनगर इथं चिकलठाणा घाटीला दिलेला आहे. आमची विनंती आहे माननीय केसरकर साहेब जे शिक्षण मंत्री आहेत व शासनाला माननीय मुख्यमंत्री साहेबांना देखील विनंती आहे, आमच्या गावाकडे लक्ष द्या. वरना अन्यथा काय होऊ राहिलं, आमचे मुलं जे आहेत यांची प्रकृती जर आणखीन खराब झाली तर काही व्यतिरिक्त प्रकार होऊ शकतो. त्यामुळे आमची विनंती आहे, याला शासन जबाबदार आणि याची जबाबदारी कोण घेणार आहे अशी आम्हाला शासनाला विनंती आहे. कृपया याची लवकरात लवकर काळजी घ्या अशी तुम्हाला विनंती आहे.
काय नाव आपलं?
भीमराव नानासाहेब थोरे, माजी सरपंच, केकत जळगाव.